ठाण्यातील शेतीतलाव येथील डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या ठिकाणी कचऱ्याचे मोठमोठे ढीग असल्याने तेथील स्थानिक शिवसेना नगरसेवकांनी डम्पिंग ग्राउंडवर रिकाम्या करण्यात येणाऱ्या गाड्या अडवल्या व त्या परत पाठवल्या असून ज्या ज्या प्रभाग समितीचा कचरा आहे तो त्या त्या प्रभाग समितीमध्ये टाकण्याचं आश्वासन त्यांना दिलं होतं. तरीसुद्धा आमच्याच प्रभागांमध्ये सगळ्या ठाणे महापालिकेचा कचरा आणून टाकता आमच्या नागरिकांना नाहक त्रास होत आहे. त्यामुळे आता कचरा आम्ही येथे टाकू देणार नाही, फक्त आमच्या वागळे प्रभाग समितीचा कचरा आम्ही येथे डंप करू. त्यामुळे 2 दिवसामध्ये कचरा तिकडं हटवला गेला पाहिजे असं नगरसेवकांनी ठणकावलं. शिवाय या ठिकाणी कचरा टाकणाऱ्या कामगारांना देखील यावेळी कोणत्याही प्रकारचे संरक्षक मास्क मिळत नाहीत. त्याचप्रमाणे तेथे वारंवार फवारणी होत नाही अशी तक्रार केली जाते.
जसे साहेब इथे आता आले होते, त्यांनी सांगितलं या लोकांनी इकडे फवारणी होत नाही काय, म्हणजे दादांनी रोज इथे यायचं का, म्हणजे त्यांनी इथे रोज इथेच बसायचं का? आता इथे स्थानिक लोक त्यांनी काहीतरी सांगितलं की इथे आमच्याकडे माहीत झालं तर माहीत झालं तर इकडे माहीत जाऊ शकत नाही, एवढ्या गाड्यांची लाईन असते, एवढी परिस्थिती बेकार असते.
जाऊ शकत नाही, परिस्थिती असते. हा, एखादा आजारी असेल तो अँब्युलन्स मध्ये जाईल, ही परिस्थिती आहे.
आता इथेच मागे झालं होतं,
अगदी रस्ता पूर्णपणे जाम झालेला आहे.
तर त्याचा काहीतरी तो निर्णय एकदम लवकर नाही काढणं, तोडगा काढणं जरुरी आहे.
याच्यावर आपल्याला तोडगा काढणं अपेक्षित आहे. याच्यावर आता मी माननीय घनकचऱ्याचे मनीष जोशी आहेत त्यांच्याशी बोललो, त्यांना आम्ही विनंती केली की बाबा रे परत आम्हाला तो त्या पद्धतीने शिवसेनेसारखा त्या स्टाईलने आंदोलन करायला लावू नका, अन्यथा तुमची गाडी एकही इकडनं जाणार नाही. याची कारण तुम्ही परिस्थिती या ठिकाणी जी निर्माण करून ठेवली, तुम्ही एसी मध्ये बसता आणि या ठिकाणी लोक जी या परिसरातली लोक आहेत या लोकांना ज्या वेदना सहन कराव्या लागतात ना, या तुम्हाला माहिती पडणार नाहीयेत. अगदी तुम्हाला सांगतो, अँब्युलन्समध्ये एखादा पेशंट असेल तर तो जाऊ शकत नाही, एवढा रस्ता या ठिकाणी जाम असतो. ही परिस्थिती निर्माण करून ठेवली या वागळे इस्टेटमध्ये. नक्की झालंय काय तुम्हाला हेच कळत नाही मला. हीच परिस्थिती मी तुम्हाला आता सांगतो ना, म्हणून मी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहे. आमचे प्रकाश शिंदे सुद्धा आहेत या ठिकाणी, सचिन आमचा नगरसेवक सचिन कांबळे सुद्धा आहेत, दशरथ यादव आहेत. म्हणजे या परिसरातले जे लोकप्रतिनिधी आहेत ते सर्व आज तुम्हाला माहिती आहे की त्यांच्याकडे सर्वांकडे तक्रारी नागरिकांच्या जातात आणि म्हणून त्यांना हे सोपं वाटतं. इतर प्रभाग समिती आक्रमक आंदोलन होतो आणि मग त्या ठिकाणी बॅकला गेलं जातं, परंतु या ठिकाणी त्यांना सोपं वाटतं म्हणून हे करतात. म्हणून आज आम्ही त्यांना इशारा देतोय की आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. समितीचा कचरा आहे त्या त्या प्रभाग समितीमध्ये तुम्ही हे करा आणि तुम्ही तो घेऊन जा, असा हा पर्याय आहे. परंतु या ठिकाणी तुम्ही डम्पिंग करून ठेवलेला आहे, हा ट्रान्सपोर्टेशन नाही ठेवलेला. ट्रान्सपोर्टेशनच्या नावाखाली तुम्ही डम्पिंग केलेला आहे, तो आम्हाला मान्य नाही.
साहेब, वारंवार या ठिकाणी डम्पिंग केलं जात आहे, आता शेवटचा इशारा काय असणार आहे?
आमचा इशारा आहे का शेवट नाही वेळात आणि नंतर एकही गाडी आम्ही या ठिकाणी येऊ देणार नाही, अशा प्रकारचा इशारा आम्ही प्रशासनाला देतोय. प्रशासनाने वेळेत ऐकलं तर ठीक आहे, नाहीतर उग्र असं आंदोलन शिवसेनेच्या स्टाईलने होईल.